आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. परतीच्या पावसानं शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील नदीकाठच्या गावातील अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झालेत. शेतातील पिकात पाणी साचल्यामुळे पिकांची मोठी नासाडी झाली. तर या गंभीर परिस्थितीची जाणीव ठेवून शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांच्या संकल्पनेतून किमान 300 पूरग्रस्त कुटुंबांना दिवाळीचा फराळ म्हणून संत प्रसाद हा अभिनव उपक्रम भक्तगणांच्या माध्यमातून राबवला गेलाय. श्री संत जोग महाराज सेवा संस्थान ही संस्था समाजोपयोगी कार्यामध्ये नेहमीच अग्रस्थानी राहिली आहे. समाजातील गरजू घटकांसाठी राबवलेले विविध उपक्रम आणि सेवा कार्य या संस्थेची ओळख असल्यामुळं पूरग्रस्त बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा संत प्रसाद हा दिवाळी फराळ उपक्रम समाजातील एकोपा, करुणा आणि मानवतेचं उत्तम उदाहरण ठरलाय.
मागच्या महिन्यामध्ये शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये भयंकर असा पाऊस होऊन महापूर झाले आणि नदी पात्रापासून जवळजवळ एक एक दीड दीड किलोमीटर पर्यंत अनेकांचे घरं त्याच्यामध्ये पाणी शिरून घरातील मालाचं, भांड्याकुंड्यांचं, कपड्या लत्त्याचं, विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणाचे जे पुस्तकं, वह्या याचं नुकसान झालं. अनेकांचे गुरंढोरं सुद्धा वाहून गेले. अशा बाधित पूरग्रस्तांच्या करता अनेक संस्थांनी, व्यक्तींनी एक सामाजिक दृष्टिकोन ठेवत माणुसकीचा हात म्हणून मदत केली. त्या धर्तीवर नेहमीच अनेक संकटामध्ये सामाजिक सेवा म्हणून कार्य करणारे सद्गुरू जोग महाराज सेवा संस्थांच्या वतीनेही आवाहन केलं आणि सर्व भक्तजनांनी त्याच्याकरता प्रतिसाद देऊन जो निधी निर्माण झाला त्याच्या माध्यमातून आपण हा तयार असणारा दिवाळीचा फराळ म्हणजे चिवडा, लाडू, शंकरपाळे आणि शेव अशा पद्धतीने सर्व भक्तजनांनी केलेल्या सहकार्यातून पूरग्रस्तांना एक हात मदतीचा म्हणून आपण हे अल्पस हे सहकार्य केलेलं आहे. अशाच प्रकारचं कार्य अनेकांनी करावं अशी सर्वांना विनंती.
Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.